नमस्कार सगळ्यांचे amruta Akash या आपल्या युट्युब चॅनलवर स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण धामारी गावातले खंडोबा मंदिर पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी मार्गावर सासवड jejuri रस्त्यावर असणाऱ्या shivari गावामध्ये yamai मातेचे दर्शन घेणार आहोत. हे मंदिर पुरंदर आणि आसपासच्या प्रदेशातील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान. yamai मातेच्या भव्य मंदिराची केलेली ही सफर पाहूयात. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाल्याची माहिती ग्रामस्थ देतात. जेव्हा महाराज जेजुरीच्या खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी येत असे तेव्हा yamai मातेचे दर्शन महाराज आवर्जून घेत असे. सभा मंडपात भाविकांनी आपल्या घरून जो जोगवा आणला आहे तो ठेवण्यासाठी मोठी परडी ठेवण्यात आली आहे. हेमाडपंथी असणारे हे yamai मातेचे मंदिर नवसाला पावणारे आहे. या मंदिराबाबत भाविकांचा हा दृढ विश्वास आहे. yamai मातेच्या या मंदिरात भाविक फार दूर दूरहून येत असतात. सभामंडपात ठेवण्यात आलेली परडी आणि आईसाठी आणलेला जोगवा आईच्या चरणी अर्पण करून भाविक yamai मातेचं दर्शन घेण्यासाठी मुख्य गाभाऱ्याकडे वळतात. मुख्य गर्भगृहात असणारी yamai माता ही अष्टभुजा असून मस्तकावर शिवलिंग आणि पायावर नवग्रह असणारी स्वयंभू अशी ही yamai देवी. शिवपार्वती यांचे एकत्रित पूजले जाणारे रूप म्हणजे yamai. शिवशक्ती स्वरूपिणी yamai देवीला पार्वती मातेचा त्याचबरोबर रेणुका देवीचा अवतार मानले जाते. yamai मातेबद्दल या मंदिराचे पुजारी काय सांगतायत ते आपण ऐकूयात.
माझे नाव रवींद्र नारायण कोळे. मी श्री स्वयंभू yamai देवस्थानमध्ये पुजारी आहे. हे स्वयंभूलिंग आहे. इथे साक्षात जगज्जननी पार्वती मातेने इथं रूप घेतलं होतं. इथं साक्षात इथं प्रकट झालं होतं. जेव्हा प्रभू रामचंद्र सीतामाईच्या शोधात वनवासात फिरत होते तेव्हा फिरत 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 इथे आले असताना एक, अं, पार्वती पार्वती मातेने ठरवले की रा- प्रभू रामचंद्राची आपण परीक्षा घ्यायची. तर त्यावेळी त्यांनी या एक वेगळं रूप घेतलं. पार्वती एक वेगळ्या रूपात इथं, अं, त्यांच्यासमोर प्रकट झाल्या. तर, अं, प्रभू रामचंद्र हे साक्षात विष्णूचे अवतार होते. त्यांनी तक्षकांना ओळखले की या सीता सीता नाही आहेत तर त्या पार्वती माता. तेव्हा त्यांनी त्यांना विचारलं, yamai तू इथे का आली? म्हणून ह्या ह्या ठिकाणाला जे आहे yamai असं नाव पडलं. त्यानंतर कालांतरानंतर इथे दंडकारण्य होतं. इथे एक गाय यायची, ते या ठिकाणी आली की वारुळ होतं. या वारुळावरती येऊन धार आपोआप धार द्यायची आणि तिथं सगळं ओलं व्हायचं. आणि त्यानंतर <clears throat> म्हणजे इथे प्रगटच व्हायचं होतं, ज्या भक्तांच्या कल्याणासाठी इथं प्रगटच होतं, प्रकट त्यांना व्हायचंच होतं. तेव्हा त्यांनी एका शेतकऱ्याला दृष्टांत दिला स्वप्नामध्ये की मी अशा अशा ठिकाणी आहे, माझा शोध घे. तर इथे नांगरणी चाललं असताना त्या नांगराचा फाळ वारुळाला लागल्यानंतर इथे जे हे दिसते का वन, तिथे हे झालं आणि साक्षात देवी प्रकट झाली इथे.
हां.
आणि हे जे पाणी आहे ते पूर्ण आता जमिनीपासून हे साधारण सात ते आठ फूट किंवा त्यापेक्षा जास्त असेल, हे पाणी कायमस्वरूपी असं असते. पूजेचं आपण जे नित्यपूजा करतो ते पाणी इथून निघून जातं, पण हे जे पाणी आहे आता इतक्या जमिनीपासून इतक्या उंचीवर असून सुद्धा हे पाणी तसंच असतं.
हं.
अगदी किती कडक दुष्काळ असला तरी हे पाणी कधीच कमी होत नाही. आणि या पाण्यामुळे म्हणजे आरोग्य आपलं चांगलं राहतं. याच्या तीर्थाचं घेतलं की बरेचसे आजार आपले नाहीसे होतात. म्हणजे खास फक्त जगकल्याणासाठी इथं प्रकट व्हायचं होतं, म्हणून सीतामाई सीतामाईच्या रूपात प्रभू रामचंद्रांनी दर्शन दिलं आणि त्यावेळी yamai असं म्हटल्यामुळं या पूर्ण स्थानाला yamai असं म्हटलं जातं.
धन्यवाद.
प्रभू रामचंद्र सीतामाईला शोधत असताना पार्वतीच्या रूपात देवी रामासमोर आली. मात्र ही आपली सीता नाही, ही पार्वती माता आहे. म्हणून प्रभू रामचंद्रांनी ये माई अशी हाक मारली आणि त्यावरून yamai असे या देवीला नाव मिळाले अशी आख्यायिका आहे. shivari येथे असणाऱ्या या मंदिरात गर्भगृहात देवीसमोर तांदळ आहे, ज्यात उन्हाळा असो वा हिवाळा कधीच हे पाणी सुकत नाही. बाजूला असणाऱ्या खाचेतून हे पाणी वाहत असते. जे भाविक जेजुरीला दर्शन घेण्यासाठी येतात ते आवर्जून yamai मातेचं दर्शन घेतात. चैत्र कृष्ण पक्ष कालाष्टमीला देवीचा फार मोठा उत्सव सुरू असतो. yamai देवीचं हे रूप पाहण्यासाठी नक्की shivari या ठिकाणी असणाऱ्या या प्राचीन मंदिराला भेट द्या.